जया नावडे नाम त्याये मजाची, विकल्पे उठे तर्क त्या नर्कचीची। म्हणोनी अति आदरे नाम घ्यावे, मुखे बोलता दोष जाती स्वभावे. श्रीराम. श्रीरामांचे नाव अगदी फुकट आहे, तरीही ते या माणसांच्या मुखी येत नाही आणि ते नाव स्थिरही होत नाही, हे समर्थांना मान्य नाही, पटत नाही. म्हणून वेगवेगळ्या प्रकारे ते आपल्याला सर्वांना नामाचे महत्त्व पटवून देत आहे. यम ही मृत्यूची देवता आहे असे आपण परंपरेने मानतो. ज्याला नामस्मरणाची आवड नाही, जो मनापासून देवाचे सोपे नावही घेत नाही, त्याला यमाचा जाच सोसावा लागतो, म्हणजेच यातना भोगाव्या लागतात, त्रास होतो. मागे मी तुला सांगितले होते की आपण जन्माला आलो म्हणजेच सर्वांनाच मृत्यू येणार हे निश्चित. एका श्लोकात मुक्ती हा शब्दही येऊन गेला, तो आठवतो ना तुला? तेव्हा मी तुला सांगितले होते की हा जन्म मृत्यूचा फेरा चुकवायचा असेल तर खरा देव, आपल्या प्रत्येकातला देव ज्याचा त्याला शोधावा लागेल. हा देव शोधला की यमयातनांची भीती नाही, तो त्रास सहन करावा लागणार नाही. मनात कोणत्या तरी शंका आणून नको ते अंदाज बांधत बसण्यापेक्षा अतिशय मनापासून देवाचे नाव घे, नाहीतर नरकाचा त्रास सहन करावा लागतो. म्हणूनच यावर श्रीरामनाम हाच उपाय आहे असे समर्थ रामदास स्वामी अगदी तळमळीने आपल्याला सांगत आहेत. खरं तर समर्थांसारखे सगळेच संत अगदी कळवळून आपल्याला नामस्मरण कर असं सांगत आहेत. त्यांना सगळ्यांना आपली काळजी आहे आणि त्यांना जसे खऱ्या परमेश्वराचे दर्शन झाले तसेच ते आपल्यालाही व्हावे हीच त्यांची धडपड आहे. शेवटच्या चरणात समर्थ म्हणतात, दोष जाती स्वभावे. आपल्या प्रत्येकात काही ना काहीतरी दोष असतातच. कोणी रागीट, कोणी अहंकारी असतो, कोणी आळशी तर कोणी स्वार्थी असतो, कोणी लबाड तर एखादा फसवणारा असू शकतो. एखाद्याच्या घरी अन्नाची नासाडी होत असेल, अन्नपदार्थ कचऱ्यात टाकून दिले जात असतील, एखादा तोंडाने अपशब्द बोलत असेल, एखादा जी गोष्ट बघणं चांगलं नाही ते बघत असेल. थोडक्यात जे करू नये, ऐकू नये, बोलू नये अशा सर्व गोष्टी घडतात. हे सगळं निश्चितच सदाचरणात येत नाही आणि सदाचरणाशिवाय आपलं मन निर्मळ होत नाही आणि मन निर्मळ झालं नाही तर परमेश्वराचं दर्शन होत नाही. या आधीच्या कितीतरी श्लोकांमध्ये समर्थांनी विवेक हा शब्द वापरला आहे.
चांगलं वाईट निवडून त्यातून चांगलं घ्यायचं, हा विवेकाचा सोपा अर्थ. आपल्या हातून चांगली कर्म व्हावीत असं वाटत असेल तर हा विवेक करायला लागेल. कानाने चांगलंच ऐकायचं, उत्तम काम केलेल्या व्यक्तीचं चरित्र ऐकावं, देवदेवतांची स्तोत्रे चरित्रे ऐकावी, वाचावे तेही सर्वोत्तमच आणि पाहावे तेही चांगलेच. थोडक्यात ज्यामुळे आपली प्रगती होईल, मन विचलित होणार नाही, मनात नको ते विचार येणार नाहीत, अशाच गोष्टी मी बघेन, ऐकेन, वाचेन असं आपण ठरवून तसं करायला हवं. आता तर तुम्ही लहान मुलं mobile, tab, computer, website, YouTube असं खूप काही अगदी सरावाने बघता. त्यावर अनेक चांगल्या आणि नको त्या गोष्टीही येतात. अशावेळी प्रयत्नपूर्वक जे चांगलं नाही ते बघायचं नाही असा निश्चय करायचा, म्हणजे आईबाबांना या सगळ्याला चाइल्ड लॉकही लावायला लागणार नाही. आईबाबांना खात्रीच वाटली पाहिजे आपल्या घरी असं काही होणार नाही याची. म्हणजेच भगवद्गीतेत सांगितलेली आसुरी गुणसंपत्ती आपल्याला नको. आपल्या गीतेत सांगितलेली दैवी गुणसंपत्ती हवी असेल तर चांगले वागायला हवे, नम्रता हवी, शरीर व मन दोन्हीही शुद्ध हवं, मन आनंदी राहायला हवं, मनाची एकाग्रता वाढायला हवी. एखादी गोष्ट कमी मिळाली, एकच पुरणपोळी मिळाली तरीही त्यात समाधान वाटायला हवं आणि पानात कोबीची भाजी वाढली तरीही ती आनंदाने खाता आली पाहिजे. म्हणजेच आपल्या स्वभावातील दोष दूर जाऊन सद्गुण वाढायला हवे असतील तर आपली नेहमीची कामं उत्तम प्रकारे करीत असताना त्याला नामस्मरणाची जोड द्यायला हवी, असं समर्थ वेगवेगळ्या प्रकारे समजावून सांगत आहे. जय जय रघुवीर समर्थ.